नमस्कार, मी लक्ष्मण पुजारी, श्री क्षेत्र vitthal Birudev देवस्थान, pattankodoli. Shri vitthal Birudev देवस्थान हे हरिहराचा अवतार म्हटलं जातं, कारण संपूर्ण महाराष्ट्र आणि भारत देशामधील विष्णू आणि शंकरचे अवतार असलेले हे मंदिर या ठिकाणी आहे. विठ्ठ विठ्ठल हा विष्णूचा अवतार आहे, तर शंकर हा बिरदेवाचा अवतार आहे, अशी आख्यायिका आख्यायिका आहे. त्यामुळे हा फार मोठा इतिहास आहे. ज्यावेळी सतयुगामध्ये श्री विठ्ठल बिरदेवांची भेट झाली, त्यानंतर यांनी एक स्थान निर्माण करावे या उदात्त हेतून त्यांनी कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या गावोगावी फिरून त्यांना pattankodoli हे तीर्थक्षेत्र आवडलं, म्हणून या ठिकाणी श्री vitthal Birudev मंदिर आहे. या पाठीमागे मोठा इतिहास आहे. या पूजेचं इथलं वैशिष्ट्य आहे, इथे असणारे धनगर समाज या देवस्थानची पूजा करतो. या या ठिकाणी येणारा खेलोबा भक्त हा सोलापूर जिल्ह्यातून इथे येतो आणि भविष्यवाणी करतो. जसे संपूर्ण देशभरामध्ये राजकीय उलथापालथी किंवा जगाच्या जगामध्ये कोण जगामध्ये जगामध्ये कोणकोणती काही पुढे येणारे भ भविष्यामध्ये येणारे संकट असतील किंवा कोणत्या घटना घडणार आहे याचे सांकेतिक भाषेमध्ये केलं जातं. त्याचबरोबर इथं vitthal Birudev मंदिर असल्यामुळे धनगर समाज जरी असला तरी इथं यात्रा ही पूर्णपणे शाकाहारी असते. त्यामुळे या यात्रेचं पावित्र्य राखलं जातं. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा म्हणजे मांसाहार केला जात नाही. हा हा फार मोठा इतिहास या मंदिराला आहे. त्यामुळे इथे येणारा भाविक हा पूर्ण श्रद्धेने येतो. त्याचबरोबर बाळूमामाचे हे कुलदैवत आहे, ही बाब प्रशा प्रकाशाने आपल्याला आपल्यापुढे मी सांगू इच्छितोय. बाळूमामा या या यात्रेमध्ये जेव्हा फरांडे बाबा या ठिकाणी येतात येत होते, त्यावेळी ते आठ दिवस ते फरांडे फरांडे बाबा आल्यानंतर ते जाऊपर्यंत या ठिकाणी ते थांबायचे आणि त्यांचा देखील गोडा नैवेद्य या श्री vitthal Birudev मंदिरामध्ये वर्षानुवर्षे केला जातो, तो आज देखील केला जातो. हे वैशिष्ट्य या ठिकाणी आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य या ठिकाणी असं आहे, यामध्ये पूजा केली जाते. हे मंदिर चोवीस तास खुले असतं, कोणताही भाविक कधीही येऊ शकतो. हे असं एकमेव मंदिर आहे. ह्या मंदिराला दरवाजे अजिबात नाही आहेत. त्याचबरोबर मंदिराचे पुजारी पहाटे तीन वाजता उठतात आणि ते आपली पूजेला सुरुवात करतात. पूजा सुरुवात केल्यानंतर मंदिर मंदिर श्री vitthal Birudev देवस्थान म्हणून देवस्थानचाच मळा आहे बाजूच्या विहिरीमध्ये, तेथून पाणी आणलं जातं आणि देवाची पूजा केली जाते. तीनला पुजारी उठल्यानंतर ते सात वाजता पूजा करतात. दिवसभरामध्ये पूजा केल्यानंतर परत संध्याकाळी सातला साडेसातच्या दरम्यानमध्ये आरती केली जाते. त्यामधील गावातील जे प्रमुख मानकरी आहेत ते येऊन या ठिकाणी आरती करतात. असा हा चोवीस तासाचा दिनक्रम आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा कधीही खंड आज तागायत झालेला नाही आणि इथून पुढेही होणार नाही, अशी या ठिकाणची महिमा आहे.
यामध्ये देश विदेशातून देशाच्या देशात देशाबरोबरच विदेशातूनही भाविक येतात मोठ्या प्रमाणात. यात्रेच्या गेल्या आठ दहा वर्षामध्ये याचं ग्लॅमर फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. जगातील सर्वात मोठा हळदी उत्सव या ठिकाणी होतो. त्याला धनगर समाजामध्ये भंडारा म्हटलं जातं. हा भंडारा फार मोठ्या प्रमाणात पावित्र्य म्हणून वापरला जातो. एखादे सत्य आणि असत्याचा जर शोध घ्यायचा असेल तर भंडारावरती सत्य आणि असत्याचा निकाल लागला जातो या ठिकाणी. त्यामुळे धनगर समाजाची भंडारावरती फार मोठी प्रमाणात श्रद्धा आहे आणि जगभरामध्ये या ह्या फोटोंचं व्हायरल झालेलं आहेत आणि त्यामध्ये याची व्याख्या व्याप्ती किती आहे यावरून आपल्याला लक्षात येतं. जसं ॲपल असेल, देश महाराष्ट्र राज्याच्या राज्याचं जे महत्त्वाचं आपलं मंत्रालय आहे त्यामध्ये देखील ह्या देवस्थानचे फोटो व्हायरल झालेले आहेत. त्यामुळे त्याचं महत्त्व, त्याचबरोबर ह्या या ठिकाणी असणारे फरांडे बाबा यांचे जे प्रमुख मानकरी आहेत आमचे, देशभरातील देशभरामध्ये असणाऱ्या दहा महंतापैकी ते एक महंत आहेत. जसं महाराष्ट्र शासनानं त्यांना शपथविधीसाठी बोललं, नरेंद्र भारताचे सर्वोच्च पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी देखील त्यांच्यावरती फोन फोनद्वारे संभाषण साधलं जातं. अशी ही व्याख्या आख्यायिका आहे. ट्रस्टाच्या ट्रस्टच्या वतीनं ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येणाऱ्या भाविकांची त्यांच्या आपापल्या घरी जे जे ज्यांचे भक्त भक्त आहेत त्यांच्या ते घरी त्यांची सेवा केली जाते. त्यामध्ये कोणताही मोबदला घेतला जात नाही. अगदी स्वच्छ स्वच्छ मन मनोभावे त्याची सेवा केली जाते भक्ताची आणि त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कसरत या ठिकाणी पुजाऱ्यांच्या मार्फत किंवा ट्रस्टींच्या मार्फत होत नाही. ट्रस्टीच्या मार्फत जे प्रशासकीय अधिकारी असतील किंवा जे महत्त्वाचे व्यक्ती असतील त्यांचा अतिशय या ठिकाणी मंदिरामध्ये सन्मान केला जातो.